जय हरी बाबा.
जय हरी.
कुठून आलेलात तुम्ही?
आम्ही पारगावून आलो, उमरत पारगाव.
बरं बरं बरं.
आम्ही नारायणगडावर सेवा करतो विण्याची.
सेवेकरी आहात. बरं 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 बरं
हा, आम्ही म्हणजे चातुर्मासी सेवा करतो.
बरं.
आता द- दसरा मेळाव्यामध्ये जरांगे पाटील येणार आहेत.
हां हां हो.
हा,
कसं काय वातावरण गडावरलं सध्या?
गडावरलं वातावरण ठीक आहे.
बरं, तयारी वगैरे?
काय पद्धतशीर आहे सगळं.
हां, आता सध्या दिवसभर तर खूप तयारी चालू असेल या ठिकाणी.
हा हा, दिवसभर भरपूर चालेल चौकट सगळं कामधंदे सगळे प- पद्धतशीर साफसफाई.
बरं. हां,
हा, भरपूर सेवा चांगली.
लोकांच्या मनामध्ये खूप उत्साह असेल सध्या, आहे का नाही?
उत्साह. हा,
जरांगे पाटील येणार आहेत त्याच्यामुळं dasaramelawa आणि दरवर्षीपेक्षा हा dasaramelawa नक्कीच संस्मरणीय राहणार आहे, आहे की नाही?
जरांगे पाटील येणार आहेत दसरा मेळाव्याला. हा हा, लोकांच्या उत्साह सगळ्या.
लोकांच्या सगळ्याच्या मनामध्ये उत्साह आहे, बरोबर आहे की नाही?
हा, बरोबर.
आणि सर्व लोक परिसरामधले असतील, संपूर्ण जिल्हाभरातले असतील, सर्व समाज या ठिकाणी येऊन सध्या सेवा करत आहे, आहे की नाही?
हा हा, पूर्ण येऊन सेवा करतात. हा,
वेगवेगळ्या प्रकारची सेवा चालू आहे, तयारी चालू आहे.
हो,
आता तयारी बरीच होत आली असेल, आहे का नाही?
बरीच सर म्हणजे. हा, गावगावची माणसं येऊन तयारी बसत सेवा करून जातात परत.
बरोबर आहे. हां, बरोबर आहे.
हा,
तुम्हाला कसं वाटतंय सध्या?
सध्या ठीक वाटते, मस्त मस्त वातावरण ते.
बरं. हां,
हा.
बरं बरं, चालते, धन्यवाद.
धन्यवाद. पाठवा हिडला.
हो
हा, नाव मात्र नारायणगडचं द्या बरं का तिथं.
हो.
हा.
बाबा जय हरी.
जय जय.
कुठून आलात?
हितालीच आहे.
इथले?
आम्ही दे खेड्याचे देमुकवाडीचे.
बरं बरं बरं. दिमागवाडीचे तर?
देमुकवाडी
बरं.
जरांगे पाटील येणार आहेत.
येणार.
हां. जय हरी.
जय जय.
कुठून आलात?
हितालीच आहे.
इथले?
आम्ही दे खेड्याचे देमुकवाडीचे.
बरं बरं बरं. दिमागवाडीचे तर?
देमुकवाडी
बरं.
जरांगे पाटील येणार आहेत.
येणार.
हां,
चांगली सेवा आहे.
बरं.
बरं.
इथं कधीपासून आहेत तुम्ही?
इथं आकडी बसून चौदा वर्ष लागली, तेरा सरले, चौदा लागले.
बापरे, चौदा वर्ष झालं याच ठिकाणी गडावर शेवाला.
हो,
बरं. सध्या कसं आहे वातावरण गडावरलं?
बरं आहे.
आनंदी आनंद आहे सगळा, उत्साह आहे लोकांमध्ये.
आनंदी आनंद. हो,
बरोबर आहे. या वर्षीच्या दसरा मेळाव्याला जरा जास्तच ग- काय कारण?
जास्त जास्त आहे. म्हणजे दसरा मेळा आता दरांग्या पाटलामुळं येणारे
हां, जरांगे पाटील येणार त्याच्यामुळं, आहे का नाही? लहान मोठे वृद्ध सगळ्यांनाच हे, बरोबर आहे.
ल समजायला आहे. बरोबर.
बरं बरं बरं.
श्री विठ्ठला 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 विठ्ठला.
नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण आलेलो आहोत श्री क्षेत्र नारायणगड, ज्याला धाकटी पंढरी म्हणून ओळखलं जातं. नारायणगडाच्या उत्तरेकडील प्रवेशद्वारावरती आपण सध्या आहोत. रात्रीची वेळ आहे. लवकरच या ठिकाणी भक्ती आणि शक्तीचा संगम होणार आहे. बारा तारखेला दसऱ्याला dasaramelawa, न भूतो न भविष्यती अशा प्रकारचा dasaramelawa या ठिकाणी पार पडणार आहे. त्यानिमित्ताने गड कशा प्रकारे सजवला जात आहे, कशा प्रकारची स्वच्छता, सर्व नियोजन केलं जात आहे ते पाहण्यासाठी आपण आज या ठिकाणी आलेलो आहोत. हा हे आहे श्री क्षेत्र नगद नारायणगडाचं उत्तरेकडील प्रवेशद्वार. इथून आपण आतमध्ये जाऊन संपूर्ण गड या ठिकाणी पाहणार आहोत. ही गडाची आहे चिरेबंदी भिंत. या पुरातन अशा प्रकारच्या प्रवेशद्वारातून मोठमोठ्या या दरवाजामधून आतमध्ये गेल्याच्या नंतर आपण हे संपूर्ण गड या ठिकाणी पाहणार आहोत. हे आहे दक उत्तरेकडील प्रवेशद्वारामधून आतमध्ये प्रवेश गेल्यानंतर हा भव्य सुसज्ज अशा प्रकारचा श्री क्षेत्र नगद नारायण गड आपण या ठिकाणी पाहू शकतो. हे आहे गडाची आतमधील मुख्य इमारत. आता आपण संपूर्ण गडाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. गडाचा अंतर्भाग या ठिकाणी आपण पाहूयात. उत्तरेकडील प्रवेशद्वारामधून आतमध्ये आल्यानंतर ही जी चिरेबंदी भिंत आपल्याला दिसते, त्यावरती वरच्या मजल्यावरती जाण्यासाठी हा आपल्याला या ठिकाणावरून जिना दिसत आहे. या ठिकाणी प्रशस्त अशा प्रकारची लाईटची व्यवस्था करण्यात आलेली आहे. संपूर्ण दिवाबत्तीची सोय झाल्यामुळे गड रात्री देखील दिवाळीसारखा या प्रकाशामध्ये झगमगाट झगमगाट झालेला या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. अतिशय
गायके सर आले तुमचे मित्र.
कुठे? बरं बरं. सुसज्ज अशा प्रकारची ही इमारत गडाची आपण या ठिकाणी बघू शकतो.
काय दिसत नाही आकार, काय म्हणले नाही तो.
भक्तमंडळी या ठिकाणी या गडाच्या पंचक्रोशीतील मंडळी या ठिकाणी रात्रीसुद्धा मोठ्या प्रमाणावरती उपस्थित असते आणि सध्या दसरा मेळाव्याच्या तयारीनिमित्त विविध साफसफाई असेल किंवा इतर तयारी असेल त्या तयारीच्या अनुषंगाने या ठिकाणी भरपूर लोक सध्या उपस्थित झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. हा आहे संपूर्ण बाह्य भिंत जी आहे त्या भिंतीच्या आतून असलेला हा परिसर, गडाच्या आतमधला हा सुसज्ज आणि भव्य दिव्य अशा प्रकारचा परिसर आपण या ठिकाणी पाहू शकतो. हा आहे गडाचा अंतर्गत आतमधल्या बाजूचा परिसर. या बाजूने ही संपूर्ण इमारत आपण पाहत आलेलो आहोत. एका शिळावरती आज आपण ज्या विविध उंच उंच आणि मोठमोठे अपार्टमेंट्स बिल्डिंग्स बांधतो त्यासाठी जे आपण कॉलम उभे करतो, तर हे आपण जुन्या काळामध्ये एकाच शिळावरती ही एवढी मोठी भव्य दिव्य अशा प्रकारची हे बिल्डिंग उभे आहेत. एक एक शिळा म्हणजे या बिल्डिंगचा एक एक कॉलम आहे. अशा प्रकारची ही मजबूत आणि पवित्र अशा प्रकारची भव्य दिव्य गडाची इमारत आहे. ही दीपमाळ आहे. अशा ह्या इमारतीला आतमधल्या बाजूने या ठिकाणी एक दीपमाळ आहे आणि पुढे गेल्याच्या नंतर या समोरच्या बाजूला देखील आपल्याला या ठिकाणी एक दीपमाळ दिसते आणि हे आहे आतमधलं सभामंडप आणि मुख्य मंदिर आपल्याला हे समोरच्या बाजूला दिसत आहेत.
जे तीन कळस दिसत आहेत त्या ठिकाणी आहे नगद नारायण महाराजांची समाधी आणि मुख्य मंदिर. मंदिराचा हा आहे बाह्य परिसर. या ठिकाणी संपूर्ण परिसरामध्ये पेवर ब्लॉक बसवण्यात आलेले आहेत. हे आहे सभागृह, मुख्य सभागृह.